मित्र हो, हल्ली बऱ्याच लोकांची तक्रार असते, डॉक्टर आम्हाला डायबिटीस आहे, आम्ही सगळी पथ्यपाणी करतो, सगळ्या औषध गोळ्या व्यवस्थित घेतो, आहार विहारामध्ये पथ्य पाळतो, जीवनशैली व्यवस्थित आहे, पण आमच्या रक्तातील साखर कमी व्हायचं नावच घेत नाही, उलट वरचेवरती वाढत चालले. आमच्या डायबिटीसच्या गोळ्यांचा डोस आणि त्याचे प्रकार वेगवेगळे वरचेवर दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. एवढंच नाही तर आमच्या डायबिटीसचे आमच्या शरीरावरती कॉम्प्लिकेशन व्हायला सुरुवात झालेली आहे, जसं की हातापाय दुखणं, हातापायामध्ये मुंग्या येणं, तळपायामध्ये आग पडणं, डोळ्यांनी व्यवस्थित न दिसणं, किडनीचं काम व्यवस्थित पार न पडणं, वरचेवर वजन कमी होणं किंवा खूप जास्त वाढणं. एकूणच आमचं आयुष्य एकदम नैराश्यात चालू आहे. आम्हाला वाटतंय की आमचा डायबिटीस दुरुस्त होईल की नाही, आम्हाला वाटतंय आम्ही पहिल्यासारखं शारीरिक किंवा मानसिक दृष्ट्या ठणठणीत मजबूत होऊ की नाही. नक्कीच होणार. डायबिटीस हा जरी गंभीर आजार असला तरी त्याच्यावरती आपण शंभर टक्के विजय मिळवू शकतो. मात्र हे सगळं करत असताना आपल्या हातून काही चुका होत असतात, ज्या चुकांच्या मुळे आपला डायबिटीस सगळं करत असताना सुद्धा वाढत जातो, त्याचे कॉम्प्लिकेशन वाढत जातात आणि मग शेवटी वेळ वाया जातो, पैसे वाया जातात, शरीराचं मनाचं नुकसान होतं आणि शेवटी उरतो फक्त पश्चाताप. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा अशा चुका सांगणार आहेत ज्या अतिशय छोटे छोटे आहेत, ज्या आपल्या हातून कळत नकळत होत असतात. त्याचं गांभीर्य जर आपल्याला कळालं, त्या चुकांच्या मागचं शास्त्र जर तुम्ही समजून घेतलं आणि ह्या दहा चुका जर तुम्ही जर टाळल्या, एक महिन्यामध्ये तुमच्या रक्तातील साखर अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रित झाली तुम्हाला बघायला मिळेल. आणि मी अजून एक खात्री देतो, ह्या चुका जर तुम्ही टाळल्या तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमच्या डायबिटीसच्या गोळ्या कमी किंवा बंद देखील होऊ शकतात. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. आणि अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपले चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिली आणि महत्वाची चूक आहे ती म्हणजे डायबिटीस या आजारावर औषधोपचार चालू असताना पूर्णपणे औषध गोळ्यावरती अवलंबून राहणं. बरेच रुग्ण आम्ही बघतो औषध गोळ्या चालू आहेत म्हणून काहीही करतात, कुठलेही पथ्यपाणी करत नाहीत, आहार विहारामध्ये बदल करत नाहीत, जीवनशैलीमध्ये बदल करत नाहीत आणि एकूणच त्यांचं मग आरोग्य वरचेवर वरचेवर खराब होत जातं. कारण बहुतांश लोकांचा समज असतो की औषध गोळ्या घेतल्या, सलाईन घेतलं, इंजेक्शन घेतलं, टॉनिक घेतलं की आपण बिनधास्त राहायचं, असं अजिबात नाही. कुठल्याही औषध गोळ्या, टॉनिक, इंजेक्शन हे तात्पुरतं असतं, सप्लिमेंटरी असतं, तुम्हाला मदत करणार असतं.
तुमच्या आजारापासून कायमस्वरूपी मुक्त होण्यासाठी तुम्हाला सहकार्य करणारं असतं, मात्र कायमस्वरूपी दुरुस्त करणारं कुठलंही औषध नसतं. हे लक्षात घ्या. त्या आजाराला कायमस्वरूपी नैसर्गिकरित्या दुरुस्त करण्याच्यासाठीची सगळी उत्तरं आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये, निसर्गामध्ये दडलेली आहेत. त्यामुळे औषध गोळ्या घेणं हे बंधनकारक आहे, त्या घेतल्याच पाहिजेत. मात्र त्याच्यासोबत जर तुम्हाला खरंच मनापासून वाटत असेल की ह्या औषध गोळ्या आपल्या बंद व्हाव्या किंवा त्याचा डोस कमी व्हावा, तर तुम्हाला पूर्णपणे औषध गोळ्यावर विसंबून राहण्याची जी मानसिकता आहे ती अगोदर काढून टाकावी लागेल. आणि हे तुम्हाला फक्त एक दिवस किंवा काही दिवस करून सोडून द्यायचं नाहीये, तुम्हाला हे सातत्यानं करायचंय. तुमच्या ह्या सगळ्या चांगल्या सवयींच्या मध्ये एक सातत्य असलं पाहिजे. बरेच लोक काय करतात, काही दिवस पाळतात मग सोडून देतात, काही दिवस पाळतात मग सोडून देतात. लक्षात ठेवा, आयुष्यभर जर तुम्हाला जेवणासारख्या औषध गोळ्या खायच्या नसतील तर तुम्हाला पथ्य पाणी पाळावेच लागतील. मी असे देखील रुग्ण बघितले डायबिटीससाठी, आज गोड खायचंय का, मग एखादी गोळी थोडी डायबिटीसची जास्त घ्या. आज काय कोणीतरी केलं, काहीतरी गोड खाल्लं, तळलेलं खाल्लं, चला, अशी हायगई अजिबात जमत नाही. तुम्हाला या सगळ्या गोष्टींच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं लागेल. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रत्यक्ष कृतीत आणाव्या लागतील. बरेच जण म्हणतात डॉक्टर कळतंय पण वळत नाही. वळवणारे आपणच आहेत. सगळी चक्र इथून फिरवायची आणि तुम्हाला चांगलं वळण एकदा लागलं तर तुम्ही तुमच्या डायबिटीस सारख्या गंभीर आजाराबरोबर सुरू असलेलं तुमचं युद्ध नक्कीच शंभर टक्के जिंकू शकता. दुसरी चूक आहे औषध गोळ्या चुकीच्या पद्धतीनं घेणं. अभ्यास असा सांगतो की डायबिटीस असणाऱ्या रुग्णांच्या मध्ये जवळपास साठ टक्के लोक हे चुकीच्या पद्धतीने औषध गोळ्या घेतात, त्याच्यामुळे त्यांच्या रक्तातील साखर कमी होण्याच्या ऐवजी वाढत जाते. आता चुकीच्या पद्धतीने म्हणजे नेमकं काय, डॉक्टरांनी आपल्याला सांगितलेलं असतं की अशा अशा औषध गोळ्या घ्या, ह्या ह्या वेळेला घ्या, इतक्या प्रमाणामध्ये घ्या. परंतु आपण काय करतो, कधीही जेवतो, काहीही खातो आणि कधीही औषध गोळ्या घेतो. बरेच रुग्ण असे देखील आहेत जेवण फुल करतात, औषध गोळ्याचा डोस त्यांना कमी होतो. बरेच लोक जेवणामध्ये खूप गोड खातात, औषध गोळ्याचा डोस त्याच्या मात्रेनं कमी पडतो. काही लोक असे देखील आहेत जेवण अजिबात करत नाहीत किंवा कमी करतात, उपवास करतात, तरी सुद्धा औषध गोळी घेतात, याचा देखील दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. त्यामुळे औषध गोळ्या खात असताना आपण काय खातोय, कुठल्या वेळेला खातोय, आपल्या औषधाचा डोस कसा आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या डॉक्टरांच्याकडून समजून घ्या आणि ठरलेल्या वेळेमध्ये ठरलेलाच आहार तुम्ही घेतला पाहिजे. डायबिटीस फ्रेंडलीच आहार तुम्ही घेतला पाहिजे. डायबिटीसच्या पेशंटनी कुठला आहार घ्यावा, सकाळच्या नाश्त्यामध्ये काय खावं, दिवसभरामध्ये काय खावं, जीवनशैली कशी असावी, याच्याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती अतिशय चांगले व्हिडिओ बनवले आणि बऱ्याच लोकांना त्याचा फायदा देखील झाला. बऱ्याच जणांनी कमेंट करून सांगितलं, डॉक्टर तुमच्या सगळ्या गोष्टी आम्ही फॉलो केल्या, आमचा डायबिटीस कंट्रोलमध्ये आला, आमच्या गोळीचा डोस कमी झाला. तुमच्यापैकी कोणी हे व्हिडिओ पाहिले नसतील तर आवर्जून चॅनलला भेट देऊन पहा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. यासोबतच डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलीही गोळी बंद किंवा चालू करू नका, कुठल्याही गोळीचा डोस कमी किंवा जास्त करू नका. बरेच रुग्ण असे असतात डायबिटीसच्या औषध गोळ्या चालू असतात आणि अचानकच कोणाच तरी ऐकतात, औषध गोळ्या पूर्ण बंद करून टाकतात, रक्तातील साखर पाचशे सहाशेच्या वर जाते आणि मग पुन्हा पश्चाताप होऊन बसतो. अशी चूक तुम्ही अजिबात करू नका. तुम्हाला औषध गोळ्या जर कायमस्वरूपी बंद करायच्या असतील तर मी सांगितलेल्या फक्त दहा चुका आवर्जून टाळा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. दुसरी चूक आहे दिवसभर पुरेशा शारीरिक हालचाली न करणं किंवा कुठलाही साधा सोपा व्यायाम न करणं. अगदी चालण्याचा सुद्धा व्यायाम करायचं कष्ट घेत नाहीत. अगदी शारीरिक हालचाल जी असते घरातली किंवा आजूबाजूच्या वातावरणामध्ये फिरायला जायची, ती देखील करताना बरेच जण दिसत नाहीत. पण लक्षात घ्या, स्थूलपणा, एक जागी बसून राहणं, शरीराच्या हालचाली कमी होणं हे डायबिटीस वाढण्याचं एक महत्वाचं कारण आहे. वाढण्याचंच म्हणण्यापेक्षा डायबिटीस होण्याचं देखील एक मुख्य कारण मानलं जातं सिडेंटरी लाईफस्टाईल, बैठे जीवनशैली. बऱ्याच जणांचा ऑफिसमध्ये दिवसभर वेळ जातो किंवा अजून काही बैठे काम असतं इतर कुठल्या, किंवा बऱ्याच जणांना शारीरिक हालचाल करताच येत नाहीत. मग अशा वेळी काय होतं की त्यांचं वजन वाढायला लागतं, त्यातल्या त्यात पोटाचा घेर वाढायला लागतो. पोटाचा घेर वाढणं, शरीराचं वजन वाढणं हे डायबिटीस वाढण्याचं एक मुख्य कारण आहे. औषध गोळ्या सगळ्या चालू आहेत, वेगळी व्यवस्थित चालू आहे, पण वजन वाढत चाललंय. मग डायबिटीस तुमचा कंट्रोल होण्याच्या ऐवजी वरचेवर तो वाढत जातो आणि गोळ्याचा डोस देखील वाढत जातो, डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन देखील वरचेवर वाढत जातात. मित्र हो, तुम्हाला मी कुठलीही जिम लावा म्हणत नाही किंवा अजून काही कुठली महागडी इन्स्ट्रुमेंट खरेदी करा असं अजिबात सांगणार नाही. तुम्ही दररोज किमान अर्धा ते पाऊण तास फक्त साधा चालण्याचा व्यायाम करा, जेवढ्या शक्य होईल तितक्या वेगानं तुम्ही चाला, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यातल्या त्यात अजून एक महत्वाची गोष्ट, दरवेळी जेवण झाल्यानंतर, त्यात रात्रीचं जेवण झाल्यानंतर तर तुम्ही हमखास एक अर्धा एक तासाने पंधरा वीस मिनिटाचा तरी हलका वॉक घ्या, म्हणजे पायी चाला, शतपावली करा, नक्कीच तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही चालण्याचा व्यायाम करता किंवा कुठल्याही शारीरिक हालचाली करता त्याच्यामुळे तुमच्या कॅलरी चांगल्या बर्न होतात. तुमच्या इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी म्हणजे तुमच्या रक्तातील साखरेवर इन्सुलिनचा जो परिणाम होणार आहे तो अतिशय चांगला घडून येईल आणि त्या माध्यमातून तुमच्या रक्तातील साखर चांगल्या प्रकारे नियंत्रित राहून डायबिटीस तुमचा वाढणार नाही. चौथी चूक बरेच जण करतात, डायबिटीस झालं की खूप घाबरून जातात, भेदरून जातात, सारखं टेन्शन घेतात, मला डायबिटीस झाला, शुगर झाली, आता कंट्रोल होईल का नाही, मग वाढतच जाईल का, मग हेच करू तेच करू, आणि लवकरात लवकर माझी शुगर कशी कंट्रोल होईल याचा सतत ते विचार करतात, अशी अपेक्षा ठेवतात. पण असं अजिबात करू नका. कुठलेही अशास्त्रीय उपाय करत बसू नका, कुठलेही अघोरी उपाय करत बसू नका. बरेच जण लवकर शुगर कमी व्हावी म्हणून अजिबातच काय खात नाहीत, उपवास करतात, मग त्याचा विपरीत दुष्परिणाम आपल्या शरीरावरती, मनावरती होतो आणि आपला डायबिटीस कमी होण्याच्या ऐवजी वरचेवर वाढत जातो. डायबिटीस या आजाराला अजिबात घाबरून जाऊ नका, त्याची जास्त काळजी चिंता करू नका. कुठल्याही आजाराची जेव्हा आपण काळजी चिंता करतो तेव्हा तो आजार वाढत बसतो, कमी अजिबात होत नाही, लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये म्हणतात मी चांगली पथ्य पाळेन, मी काळजी करणार नाही, काळजी घेईन, आहार विहार व्यवस्थित करेन, नियमित व्यायाम करेन, शारीरिक हालचाल करेन आणि एवढं सगळं करून माझा आजार कंट्रोलमध्ये राहणार, अशी सकारात्मक भावना तुमच्या मनामध्ये दररोज असली पाहिजे आणि तरच तुम्हाला डायबिटीस कंट्रोल होण्यासाठी फायदा होणार आहे. पाचवी चूक बरेच जण करताना दिसून येतात, खास करून पुरुष लोक. डायबिटीस झालेला असताना सुद्धा तंबाखू खाणं, सिगारेट ओढणं, गुटखा खाणं, दररोज नियमितपणे दारू पिणं किंवा अधूनमधून दारू पिणं, फळांचे ज्यूस मोठ्या प्रमाणामध्ये घेणं, अशा प्रकारची चूक करताना दिसून येतात. कारण त्यांना त्यांच्या आजाराचं गांभीर्य अजिबातच नसतं आणि मग डॉक्टरांकडे जातात, डॉक्टर माझी शुगरच कमी होण्या गेली, उलट माझा बीपी वाढायला लागला, मला परत हृदयाचा आजार सुरू व्हायला लागला, माझे हातपाय दुखायला लागले किंवा अजून तळपायामध्ये आग व्हायला लागली, डोळ्यांनी दिसेना गेलं, अशक्तपणा जाणवायला लागला. ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे झाल्या? तंबाखूमध्ये असणाऱ्या निकोटीनमुळे, अल्कोहोलमुळे झाल्या. कारण हे सगळ्या व्यसनी पदार्थांच्या मुळे तुमचा डायबिटीस कमी होण्याच्या ऐवजी वरचेवर वाढत जाणार आहे. आणि ह्या सगळ्या पदार्थाची व्यसनं चालू असताना औषध गोळ्या घेणं म्हणजे पालत्या घड्यावर पाणी आहे. त्यामुळे डोकं ठिकाण्यावर ठेवून ऐका. जर तुम्हाला तुमच्या डायबिटीसवर कायमस्वरूपी नैसर्गिकरित्या नियंत्रण ठेवायचं असेल तर तुम्हाला या सगळ्या व्यसनांच्या पासून कायमस्वरूपी दूर राहावं लागेल. व्यसन सोडणं काही सुद्धा अवघड नाही, फक्त मनाची तयारी करा. तुम्ही म्हणा की मला चांगलं जगायचंय, मला निरोगी जगायचंय, मला लवकर कुत्र्यासारखं मरायचं नाही, मला अंथरुणात पडून आयुष्य काढायचं नाही, हे असं जर तुम्ही मनामध्ये ठरवलं तर बरोबर तुमचं मन म्हणतंय अरे हे आपल्यासाठी चांगलं नाही बरं का, हे नाही करायचं, हे चांगलं आहे, हे आवर्जून करायचं. असं करत करत तुमच्या मनाला एक चांगलं वळण पडेल आणि तुमचा डायबिटीसच काय, तुमच्या कुठलाही आजार असू द्या त्याच्यावर तुम्ही चांगल्या प्रकारे शंभर टक्के विजय मिळवू शकता. सहावी चूक बरेच जण करतात, डॉक्टरांकडून वेळोवेळी तपासणी करून न घेणं किंवा रक्ताच्या लघवीच्या तपासण्या वेळोवेळी न करणं. किमान दोन महिन्याला तीन महिन्याला तरी आपण रक्ताच्या तपासण्या केल्या पाहिजेत. आपला डायबिटीस तर कंट्रोलमध्ये आहे ना, आपण घेत असलेल्या औषध गोळ्यांचा आपल्या शरीरावर चांगला परिणाम तर होत आहे ना, डायबिटीस सोबत इतर कुठला आजार तर आपल्याला होत नाहीये ना, त्याची सुरुवात तर आपल्याला नाहीये ना, हे तुम्हाला जर माहित करून घ्यायचं असेल तर रक्ताच्या तपासण्या अतिशय महत्वाच्या आहेत. त्यातल्या त्यात जर डायबिटीस तुम्हाला असेल तर तुम्ही रक्तातील कोलेस्ट्रॉलची तपासणी केली पाहिजे, किडनी फंक्शन टेस्ट तुम्ही वेळोवेळी केली पाहिजे आणि तुमच्या रक्तातील साखर रॅन्डम शुगर तुम्ही महिन्याला तरी आवर्जून केली पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये ग्लुकोमीटर म्हणजे घरच्या घरी रक्तातील साखर तपासायची एक छोटीशी मशीन असते, त्यांनी जर तपासलं त्यांनी देखील तुम्हाला एक चांगला अंदाज येऊ शकतो जेवण झाल्यानंतर किती येते, किंवा कधी तुम्हाला हायपोग्लायसेमिया झाला म्हणजे रक्तातील साखर अचानक कमी होते, कधी होते जर तुम्ही औषध गोळ्या घेतल्यात आणि जेवण केलं नाही, मग यामध्ये अचानक चक्कर येणं, डोळ्याला अंधारी येणं, बोवळ येणं, फिरल्यासारखं वाटणं, अंगाला दरदरून घाम येणं, कन्फ्युजन होणं किंवा थोडंसं अनकॉन्शियस म्हणजे बेशुद्ध असल्यासारखं पडणं, अशा वेळी देखील रक्तातील साखर कमी. यासोबतच तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्याकडून नियमितपणे तुमचा रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशरचा तपासलं पाहिजे, डोळ्याची तपासणी केली पाहिजे, हिरड्या दाताची तपासणी केली पाहिजे. अजून कुठला काही दरम्यान तुम्हाला त्रास सुरू झाला असेल तर तो अंगावर न काढता लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घेतला पाहिजे, कारण डायबिटीस या आजारामध्ये अजून काही कॉम्प्लिकेशन होण्याचं जर आपल्याला नको वाटत असेल तर ह्या तपासण्या वेळोवेळी तुम्हाला करायच्याच आहेत. यासोबतच दर तीन महिन्याला डायबिटीसच्या पेशंटने एच बी ए वन ची तपासणी आवर्जून करावी, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की आपल्या रक्तातील साखरेची पातळी ही नियंत्रित राहत आहे का, ती वाढत तर नाही ना. कारण एच बी ए वन सी विश्वसनीय तपासणी मानली जाते डायबिटीसच्या पेशंटमध्ये. रॅन्डम किंवा जेवण करून जेवणाच्या आधीची जी साखर आहे याच्याही पेक्षा जास्त विश्वसनीय असते, कारण बहुतांश वेळेला आपण बघतो एखाद्या पेशंटला जर आपण म्हणलं तुमच्या रक्तातील साखर उद्या तपासायची आहे, तेव्हा ते पेशंट काय करतं, कमी खातं किंवा गोड अजिबात खात नाही, मग तिथं कुठेतरी फसवाफसवी होऊ शकते. मात्र एच बी ए वन सीच्या तपासणीमध्ये कधीही फसवाफसवी होत नाही. एच बी ए वन सीचा रिपोर्ट तुम्हाला ॲक्युरेट सांगतोय की तुम्ही व्यवस्थित पथ्यपाणी पाळत आहेत का, तुमच्या औषध गोळ्याचा तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी व्यवस्थित परिणाम होत आहे का, ह्याचा चांगला परफेक्ट अंदाज एच बी ए वन सीच्या तपासणीवरूनच घेता येतो. जर समजा ही सहा किंवा साडेपाचच्या आत असेल तर तुम्ही व्यवस्थित आहात, पण त्याच्या पुढे जर जात असेल तर तुम्हाला अजून जास्त जागरूक होण्याची गरज आहे आणि ह्या सगळ्या चुका जर तुम्ही टाळल्या तर एच बी ए वन सीचा रिपोर्ट देखील तुमचा नॉर्मल होऊ शकतो. सातवी चूक आहे रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप न घेणं.
बहुतांशी रुग्ण बघतो आपण रात्री उशिरापर्यंत मोबाईल बघणं किंवा टीव्ही बघत बसणं किंवा अजून गप्पा मारत बसणं. काही काही घरामध्ये सवयच असते, बारा एक वाजल्याशिवाय झोपायचंच नाही आणि सकाळी आठ नऊ वाजता उठायचं. हे अतिशय चुकीचं आहे. कारण जर तुमच्या झोपेचं नैसर्गिक चक्र जर तुम्ही मेंटेन ठेवलं, म्हणजे रात्री तुम्ही लवकर झोपलात, सकाळी लवकर उठलात दिवस उगवण्याच्या अगोदर, आणि संध्याकाळी दहा साडे दहा अकरा पर्यंत मॅक्सिमम तुम्ही झोपलं पाहिजे. कारण का की रात्रीची झोप हे तुमच्या इन्सुलिनचं सिक्रेशन, इन्सुलिनचा शरीरातील रक्तातील साखरेवरतीचा प्रभाव आणि एकूणच तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी रात्रीची झोप अत्यंत गरजेची आहे, महत्वाची आहे. बऱ्याच लोकांना हा झोपेचा त्रास असतो, अतिविचार करतात, काळजी करतात, चिंता करतात किंवा एकदा झोप लागली आणि परत मध्ये मध्ये उठावं लागतं. या झोपेच्या संबंधित सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अतिशय चांगले व्हिडिओ बनवले, ते देखील व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. आणि मी खात्रीशीररित्या सांगतो, हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नैसर्गिकरित्या कुठल्याही औषध गोळीशिवाय चांगली झोप यायला सुरुवात होईल आणि परिणामी तुमच्या रक्तातील साखर कंट्रोलमध्ये होऊन, तुमचा डायबिटीस कंट्रोलमध्ये होऊन तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमच्या औषध गोळ्या कमी किंवा बंद होऊ शकतात. आठवी चूक आहे ती म्हणजे आहाराच्या बाबतीमध्ये. आहाराच्या बाबतीमध्ये सर्रासपणे चूक केली जाते ती म्हणजे पथ्यपाणी न पाळणं. याच्यामध्ये बहुतांशी लोक साखर, साखरेपासून बनवलेले गोड पदार्थ, मिठाया, बेकरीचे पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ, कोल्ड्रिंक्स असतील, आईस्क्रीम असतील, फास्ट फूड असेल, जंक फूड असेल, जास्तीचे तळलेले आणि तेलकट पदार्थ याचं पथ्य अजिबातच करत नाहीत. कारण का बऱ्याच जणांना खायची सवय असते, चटकमटक खायची सवय असते, जिभेचे चोचले पुरवायची सवय असते. पण लक्षात ठेवा, जे लोक जिभेचे चोचले पुरवतात त्यांची जीभ त्यांचा काटा काढते. कारण खाताना फक्त गोड गोड वाटतं, मध्ये गेल्यानंतर सगळा घोटाळा होणार आहे. त्याचं कारण असं की ह्या सगळ्या आता सांगितलेल्या पदार्थामध्ये असणारे जे काही कार्बोदक आहेत किंवा जे काही अनहेल्दी फॅट आहेत, म्हणजे आपल्याला आजारी पाडणारी जी चरबी आहे ती वाढते. आणि फक्त तुमचा डायबिटीसच नाही तर हृदयविकार, उच्च रक्तदाब, किडनी विकार, लिव्हरमध्ये चरबी जमा होणं अशा देखील तक्रारी तुम्हाला दिवसेंदिवस उद्भवायला लागतात आणि तुमचा डायबिटीस कमी होण्याच्या ऐवजी तो वरचेवर वाढायला लागतो. त्यामुळे आहाराच्या बाबतीमध्ये हे पथ्य तुम्ही आवर्जून केलं पाहिजे. हे सगळे पदार्थ तुम्ही वर्ज्य केलेच पाहिजेत. सोबत चांगला आहार तुम्ही निवडला पाहिजे. मग आहारामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ड्रायफ्रुट्स असले पाहिजेत, त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं असली पाहिजेत, सोबतच हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या असल्या पाहिजेत, सलाड तुमच्या आहारामधून असले पाहिजे. म्हणजे जसं की गाजर असेल, टोमॅटो आहे, बीट आहे किंवा कांदा आहे. जेवणाच्या सुरुवातीला तुम्ही सलाडच घेतले पाहिजेत. त्याच्यानंतर प्रोटीनचा आहार तुम्ही जास्त घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या डाळी आहेत, मुगाची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे, तुरीची डाळ आहे किंवा अजून तुमची मसुऱ्याची आहे, उडदाची डाळ तुम्ही आठवड्यातून एक दोनदा घेऊ शकतो. जर तुम्हाला डाळीमुळे पित्त वाढत असेल तर अशा वेळी तुम्ही ती डाळ खात असताना त्याच्यामध्ये एक चमचाभर गाईचं तूप टाका किंवा शुद्ध तूप कुठलंही टाका, तुम्हाला ती ॲसिडिटी होणार नाही. एकूण काय की तुमच्या आहारामधून कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी करायचंय. हे कार्बोहायड्रेट आपल्याला कशामधून मिळणार आहे? चपाती, भाकरी आणि भात. भाकरी कुठली का असेना मग, ह्याचं प्रमाण तुम्हाला कमी करायचं. म्हणजे जर समजा तुम्ही दिवसभरामध्ये चार चपात्या खात असाल तर त्याचं प्रमाण तुम्हाला फक्त दोनच करायचं. तुम्ही म्हणाल मग आम्हाला आमची भूक कशी भागल, तर त्याच्यासाठी तुम्हाला मगाशी सांगितलेल्या गोष्टी, सलाड आहे, हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या जास्तीत जास्त खावा, फायबरयुक्त अन्नपदार्थ खावा, प्रोटीनयुक्त अन्नपदार्थाला जास्त प्राधान्य द्या. जेवणाच्या वेळा देखील तुम्हाला फिक्स करायच्या आहेत. सकाळचा नाश्ता, त्याच्यानंतर बारा एकचं जेवण असेल आणि संध्याकाळचं जेवण आवर्जून मी तुम्हाला सांगेन सातच्या अगोदरच करा. याच्यामुळं तुम्हाला चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या तुमच्या रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी मदत होणार आहे. किंवा जास्तीचे उपवास देखील तुम्ही करू नका, तुम्हाला त्याचा देखील तोटा होणार आहे. नववी चूक आहे मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करणं. हल्ली आपण बघतोय धावपळीचं युग आहे, धकाधकीचं जीवन आहे, बऱ्याच जणांना टेन्शन आहे, चिंता आहे, काळजी आहे, अपेक्षा वाढलेल्या आहेत लोकांच्या, तुलना करतात इतरांची किंवा समाधानी न राहणं हे देखील एक महत्वाचं कारण आहे रक्तातील साखर वाढण्याचं. बहुतांश रुग्णांच्या मध्ये बघतो मी सगळं व्यवस्थित आहे, मानसिक ताणतणाव हा साखरेपेक्षा सुद्धा डेंजर आहे, ज्याच्यामुळे तुमच्या रक्तातील साखर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. मानसिक ताणतणाव, चिंता, काळजी आपण थांबवू शकत नाही. जीवन जगत असताना सगळ्याला चिंता आहे, काळजी आहे, सगळ्यांनाच अडचणी आहेत, परंतु त्या अडचणीचा आपल्या मनावर किती परिणाम करून घ्यायचा हे आपल्या हातात आहे. बरं, टेन्शन, चिंता, काळजी केल्यानं त्या अडचणी सुटून जाणार आहेत का? अजिबात नाही. शांत राहा, सकारात्मक विचार करा, चांगल्या चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा, आपले छंद जोपासा, फिरायला जा, निसर्गाच्या सान्निध्यात राहा, योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा, मंत्र जप करा, देवाचं नाव घ्या, नामस्मरण घ्या, आपल्या जीवनाला अध्यात्माची जोड आवर्जून द्या, जेणेकरून तुम्हाला तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राखण्यासाठी अतिशय चांगली मदत होईल आणि डायबिटीज सोबत सुद्धा आपण अतिशय चांगलं जीवन जगू शकतो, आपलं आयुष्यमान आपण वाढवू शकतो, हे पुन्हा पुन्हा मी तुम्हाला खात्रीशीरपणे सांगू शकतो. बरेच लोक काय करतात, हा असाच म्हणला, हा तसाच म्हणला, ह्याने मला तेच दिलं नाही, मला हेच पाहिजे होतं आणि माझ्या मनासारखं झालं नाही, असलं अजिबात नाही. आपलं मन कसं शांत राहील हे आपणच ठरवायचं असतं. आजूबाजूचे लोक सतत आपल्याला फुसकवत असतात, आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात, तर असं करू नका. आपला रिमोट आपल्या हातातच ठेवा. कुणीतरी मला चांगलं म्हणलं की मी लगेच आनंदी होणार, कुणीतरी वाईट म्हणलं की मी लगेच तोंड पाडून बसणार, अशी गोष्ट करायची नाही. माणसानं माणसाच्या स्वतःच्या नजरेत चांगलं असलं पाहिजे. लोक तर देवाला सुद्धा नावं ठेवतात, त्याच्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. दहावी महत्वाची चूक बरेच जण करताना दिसून येतात ते म्हणजे आपल्या पायांची काळजी न घेणं. का बरं पायांचीच का बरं? कारण पाय हा असा भाग आहे ज्याच्यावर शरीराचा डोलारा उभारलेला आहे आणि नेमकं डायबिटीसच्या पेशंटमध्ये पायाचा घात होताना दिसून येतो आहे. पायाला जरा जरी जखम झाली तर ती आपल्या लक्षात येत नाही, निदर्शनास येत नाही. छोटी जखम मोठी मोठी जाते, एक वेळ अशी येते की तिथं गँग्रीन नेक्रोसिस होतं आणि तो पाय तिथून कट करून टाकावा लागतो. आयुष्यभर आपण हँडिकॅप म्हणजे अपंग होऊन बसतो, अधू होऊन बसतो. म्हणून ही चूक करू नका. डायबिटीसच्या पेशंटनी दररोज रात्री झोपताना त्यांचे पाय आवर्जून तपासले पाहिजेत, बघितले पाहिजेत, कुठं काय जखम तर नाही ना, कुठं काय कलर बदललेला नाही ना, कुठं काय सूज तर आलेली नाही ना. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे.
हाताने तेलाने त्याला दररोज मालिश केली पाहिजे. आणि ही तेलाची मालिश मग बदाम तेलाने करा, तीळ तेलाने करा किंवा साध्या खोबऱ्या तेलाने करा. ही मालिश केल्यानं तुमच्या फक्त पायालाच आराम मिळतो असं नाही, तर तुम्हाला झोप देखील शांत लागते. लक्षात ठेवा, तुम्ही डोक्यालाच फक्त मसाज केल्याने झोप लागते असं आहे का? नाही, त्याच्याही पेक्षा चांगली झोप पायाला मसाज केल्याने होते. फक्त झोपच नाही तर संपूर्ण शरीराचा थकवा तुमच्या तळपायाला, तळव्याला, एकूणच खालच्या गुडघ्याच्या खालच्या कुठल्याही भागाला तुम्ही मसाज जर झोपताना एक पाच मिनिट केली तर तुम्हाला अतिशय चांगला फायदा होईल. या पायाच्या मसाजवर देखील आपण चांगला व्हिडिओ बनवला, त्याला देखील खूप चांगला प्रतिसाद दिला. तुमच्यापैकी कुणी बघितला नसेल तर आवर्जून जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर नक्कीच मित्र हो, ह्या दहा चुका तुम्ही बारकाईने लक्ष देऊन दूर करण्याचा प्रयत्न करा. मी शंभर टक्के खात्रीने सांगू शकतो की तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित होऊन तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमच्या औषध गोळ्यांचा डोस कमी किंवा बंद देखील होऊ शकतो. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या चुका लक्षात येतील, त्यांचा डायबिटीस नियंत्रित होईल, ते निरोगी राहतील, तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. यासोबतच या व्हिडिओला तुम्ही नेहमी सारख्या छान छान कमेंट देखील करा. चांगल्या कमेंट करणाऱ्या निवडक तीन लोकांची नावं आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये आवर्जून जाहीर करू. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर आम्ही या पुढच्या काळामध्ये अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.